माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्याच्या वरदायिनीत सध्या दौंडवरून एकोणचाळीस हजार क्युसेकचा विसर्ग जमा होत आहे. गुरुवारी दिनांक एक रोजी उजनी धरणामध्ये अठरा तासांमध्ये साडेतीन टी एम सी पाणी साठले आहे. गुरुवारी सकाळी सहा वाजता उजनी धरणातील एकूण पाणीसाठा चौऱ्याण्णव पॉईंट सतरा टी एम सी होता. रात्री अकरापर्यंत अठ्ठ्याण्णव टी एम सीपर्यंत वाढला आहे. दौंडवरून येणारा विसर्ग आणखी दोन दिवस राहिल्यास धरणातील एकूण पाणीसाठा शंभर टी एम सी होईल. उजनी धरणात सध्या उपयुक्त पाणीसाठा पस्तीस टी एम सीपर्यंत पासष्ट टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. solapur जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात अद्याप समाधानकारक पाऊस झाला नसून उजनी धरण परिसरात देखील कमीच पाऊस झाला आहे. पण पुणे जिल्ह्यातील पावसामुळे धरण आता शंभर टक्क्याकडे वाटचाल करीत असल्याची सध्या स्थिती असून उजनी धरणावर पुणे, नगर, धाराशिव व solapur अशा चार जिल्ह्यांच्या बेचाळीस पाणीपुरवठा योजना अवलंबून आहेत. या धरणाचा आधार असल्याने solapur जिल्ह्यात केळी, डाळिंब, ऊस अशा पिकांची वाढ झाली असून solapur जिल्ह्यातील एक लाख अठ्ठावन्न हजार हेक्टर जमिनीत उजनीतून थेट पाणी मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यात उजनी धरणाचा फार मोठा वाटा आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.